कायदा व सुव्यवस्था अबाधित राखायची असेल तर नागरिकांना पोलीसिंग दिसलं पाहिजे, कायद्याचा धाक वाटला पाहिजे, कायद्याची जरब बसली पाहिजे. आता मोठमोठी शहरं सोडून दरोडेखोर हे गाव खेड्यांकडे वळायला लागलेत. गावोगावी जाऊन दरोडे टाकतायत, घरच्या घरं लुटतायत. हे प्रकार कधी होतात? ज्यावेळेस एखादा तालुका, एखादा गाव हा पोलिसांच्या नजरेपासून दूर असेल, पोलिसांचा धाक नसेल, तर ह्या अशा गोष्टी ह्या सातत्याने होतात. आणि म्हणूनच प्रत्येक तालुक्यामध्ये त्या छोट्या चोऱ्या होत आहेत, म्हणजे गावागावामध्ये छोट्या छोट्या घटना घडतात, चोर चोरी करतोय, पोलीस ठाण्याकडे गेल्यानंतर ते प्रकरण मिटतंय, कुठला तरी दलाल येतो, मध्यस्थ येतो. म्हणजे प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये हे जे दलाल राज आहे हे ज्या दिवशी संपेल त्या दिवशी गुन्हेगारांना खरा धाक बसेल. हे दलाल, हे मध्यस्थ त्या चोरांना सोडवतात, पोलिसांपासून वाचवतात, पोलीसही देण्या घेण्याचे व्यवहार करतात आणि त्यांच्यावर कुठलाही प्रकारचा धाक दाखवतात. म्हणजे खरं तर तो धाक दाखवला पाहिजे, तो दाखवत नाहीत. आणि त्यानंतर ते चोर बाहेरच्या लोकांना टीप देतात, बाहेरून दरोडेखोर आणतात आणि गावाच्या गावं लुटतात. असे प्रकार आता वाढायला लागलेत. हे प्रकार जर थांबवायचे असतील तर सगळ्यात प्रथम पोलीस ठाण्यामध्ये सुरू असलेलं दलाल राज हे संपलं पाहिजे. आणि प्रत्येक छोट्या चोरीला का होईना पण त्या चोराला असा धाक बसला पाहिजे तो तो त्याच्या आयुष्यामध्ये पुन्हा चोरी करणार नाही. कायदा काय असतो त्याची जरब त्याला बसली पाहिजे. थोडक्यात प्रत्येक तालुक्यामध्ये पोलीसिंग दिसलं पाहिजे आणि ते जर दिसलं तरच दरोडेखोरांना, चोरांना, गुन्हेगारांना पोलिसांचा धाक वाटेल.